नमस्कार, मी मोनिका तुमचे खूप खूप स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे budhwar आणि उद्या आलेली आहे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केली जाते. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य हे अक्षय राहते, म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही, ते कधीही संपत नाही. या अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार परशुराम यांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे आणि याच दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. तुम्हाला कोणती खरेदी करायची असेल किंवा कुठलेही शुभ काम करायचे असेल, कुठलेही कार्य असेल, त्याच्यासाठी अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी कोणताही मुहूर्त बघायची गरज पडत नाही. तुम्ही या दिवशी दिवसभर काही वाहन खरेदी करायचे असेल किंवा तुम्हाला अजून काही महत्त्वाची कामे असतील ज्यांना आजपासून म्हणजे अक्षय तृतीयापासून सुरुवात करायची असेल त्यांनी या दिवशी सुरुवात करावी. नवीन घर खरेदी करणे, नवीन गाडी खरेदी करणे, त्याचबरोबर उद्योग व्यवसाय, नवीन एखादा तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही आजच्या दिवशी सुरुवात करू शकता, म्हणजेच अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. या दिवशी तुम्ही कोणतेही चांगले कर्म केले त्याचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्ती होते आणि ती अक्षय टिकून राहते, म्हणजे त्या पुण्यफळ कधीही संपत नाही. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी काही सेवा केल्यास, दान केल्यास त्याचे देखील तुम्हाला निश्चितच चांगले फळ मिळते. चांगल्या किंवा वाईट कोणत्याही गोष्टी या दिवशी तुम्ही केल्या तर त्या तुमच्याकडे अक्षय राहत असतात. त्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी चांगल्याच गोष्टी करायच्या आहे. चुकूनही तुमच्याकडनं कुठलेही वाईट काम, वाईट कृत्य होऊ नये याची काळजी घ्यावी. नकारात्मक विचार देखील तुम्हाला या दिवशी तुमच्या मनात ठेवायचे नाहीयेत. जास्तीत जास्त सकारात्मक विचार करून या दिवशी तुम्हाला काही उपाय आणि सेवा केल्यास निश्चितच त्याचे तुम्हाला अक्षय पुण्यफळ प्राप्ती होते. तुमच्या परिस्थितीनुसार जेवढे शक्य आहे तेवढे दान तुम्ही या दिवशी करायला हवे. या दिवशी तुम्ही पाणीदान, अन्नदान किंवा गरजूंना दान करणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही कपड्यांचे दान देखील करू शकता. तुमच्याकडून जे काय शक्य असेल तितके दान तुम्ही या दिवशी करा, पण दान आवर्जून कराच, कारण दान केल्याने खूप पुण्यफळ प्राप्ती होते आणि पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर देवी देवता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि यांचे आशीर्वाद आपल्यावर अक्षय राहिल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात कोणत्याही गोष्टींची कमी कधीच पडणार नाही. आणि या दिवशी तुम्ही काही पशुपक्ष्यांना देखील खाऊ घातल्यास निश्चितच त्याचे तुम्हाला लाखपटीने फळ मिळते. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी पशुपक्ष्यांना खाऊ घालावे. तर उद्या budhwar आहे अक्षय तृतीया. या दिवशी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे ही एक वस्तू. वर्षानुवर्ष जुना जो काही तुमचा पितृदोष असेल तो नष्ट होतो आणि घरातील दारिद्र्य देखील नष्ट होते. त्याचबरोबर आर्थिक अडचणी दूर होतात. तुमच्या आयुष्यात कोणते संकट असतील, कुठल्या समस्या असतील त्या देखील दूर होतात आणि तुमच्या घरामध्ये प्रगतीचे मार्ग मोकळे होतात, भरभराट होते. त्यामुळे तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घाला. तर वस्तू कोणती आहे आणि कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. या दिवशी पितृदेव हे पृथ्वीलोकात येत असतात, पाणी पिण्यासाठी येत असतात असे सांगण्यात आलेले आहे. तर उद्या अक्षय तृतीयेला करायचा जो उपाय आहे तो उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कोणत्या स्वरूपात कोण येईल सांगता येत नाही. त्याप्रमाणेच आपले पितृदेव कावळा, कुत्रा, गाय कोणत्याही स्वरूपात आपल्या इथे पृथ्वीवर येऊ शकतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही कुत्र्याला जर ही एक वस्तू खाऊ घातली तर पितृदेवतांपर्यंत पोहोचते आणि त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या आयुष्यातला कितीही जुना पितृदोष असो तो देखील नष्ट होतो. जर पूर्वज नाराज असतील तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते आणि आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत राहतात. जसे की नेहमी आजारपण राहणे, त्याचबरोबर घरात कोणतेही शुभ कार्य न होणे आणि त्याचबरोबर पैसा कायम टिकून न राहणे, पैशाची भरभराट होण्याऐवजी पैसा घरामध्ये नसणे, लक्ष्मी माता प्रसन्न नसणे. कितीही कष्ट आणि मेहनत करून कष्ट आणि मेहनतीला यश मिळत नाही. उद्योग व्यवसायात प्रगती होत नाही. कोणत्याही कामामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे हे येतच राहतात. तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलं सतत हट्टीपणा करतात आणि अभ्यासात त्यांचे मन लागत नाही, कोणतेही काम मुलांकडनं होत नाही. त्यासाठी देखील पितृदोष असल्यामुळे ह्या अशा अडचणी येत असतात. त्यासाठी पितृ आपल्यावर प्रसन्न असणे खूप महत्त्वाचे असते. जर तुम्ही कितीही देवी देवतांची सेवा केली पण तुमच्यावर जर पितृदोष असेल तर त्याचे तुम्हाला फळ मिळत नसते. त्यामुळेच पूर्वजांना प्रसन्न करून नंतरच तुम्ही देवी देवतांची सेवा करावी. देवी देवता आणि पितृ दोन्हीही तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला शुभ आशीर्वाद देतील आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर खूपच चांगले. त्यानंतर रोजचे नित्यकामं आटपून तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा तुम्हाला त्यामध्ये गंगाजल देखील टाकता येतं. त्याचबरोबर तुम्ही खडे मीठ देखील टाकू शकता. याने तुम्हाला आंघोळ करून नंतर तुम्ही हा उपाय केल्यास त्या उपायाची अजूनच जास्त प्रकारे फळ मिळते, कारण तुमच्या अंगातली जी नकारात्मकता ती दूर होते आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला घरातील तुमच्या देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून तुम्हाला माता लक्ष्मीसमोर सोळा मुखी दिवा लावायचा आहे.
या दिवशी आपण सोळामुखी दिवा जर देवासमोर लावला तर चारही बाजूनं आपल्या घरी धनसंपत्ती येते आणि पैशांची भरभराट होते, दारिद्र्य नष्ट होते आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदत असते. त्यामुळे या दिवशी आवर्जून सोळामुखी दिवा घरामध्ये लावा. त्यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पोळी किंवा भाकरी बनवायची आहे. पोळी करत असताना शेवटची पोळी केलेली असते त्यावर तुम्हाला मोहरीच्या तेलाचे एखादा थेंब टाकायचा आहे, कारण कुत्रा जास्त तेल खात नसतो. त्यामुळे तुम्ही एक थेंब त्यावर मोहरीचे तेल टाकून किंवा तुमच्याकडे मोहरीचे तेल नसेल तर तुम्ही घरातील तुम्ही वापरता ते साधं तेल देखील त्या पोळीवर थोडंसं टाकू शकता. आणि त्या पोळीवर तुम्हाला गुळाचा एक खडा ठेवायचा आहे आणि थोडासे आपल्याला हळद सोबत घ्यायची आहे. आणि ही भाकरी घेऊन तुम्हाला काळ्या कुत्र्याकडे जायचं आहे. जर काळा कुत्रा असेल तर उत्तमच, काळा कुत्रा नसेल तर तुम्ही कुठल्याही कोणत्याही कुत्र्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. भाकरी खाऊ घालण्याआधी तुम्हाला त्या कुत्र्याला भंडारा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही भाकरी किंवा पोळी जे काही आणलं असेल ते त्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आणि तुम्हाला ते खाऊ घालताना तुमच्या पितृदेवतांचे नामस्मरण करायचे आहे. पूर्वजांचे नावं माहीत नसतील तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला या दिवशी पोळी किंवा भाकरी कुत्र्याला खाऊ घालणे शक्य नाही झाले तर तुम्ही या दिवशी दही भात देखील कुत्र्याला खाऊ घालू शकता. दही भात देखील पूर्वजांना ठेवला जातो, त्यामुळे तुम्हाला शक्य नसल्यास तुम्ही दही भात देखील ठेवू शकता. आता हा उपाय घरातील सर्वात मोठ्या पुरुषाने म्हणजे कर्त्या पुरुषाने करावा. जो वडीलधारे आहे त्यांनी हा उपाय करायचा आहे. त्यांनी हा उपाय केल्यास घरादाराला, घरातील सर्व व्यक्तींना पुण्यफळ प्राप्ती होईल. जर कर्त्या पुरुषाला शक्य नसेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला हे पोळी किंवा भाकरी खाऊ घालण्यासाठी जर कुठे कुत्रा दिसलाच नाही तर तुम्ही हे गाईला देखील खाऊ घालू शकता, कारण पूर्वज हे कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला भेटत असतात. जर तुमचा मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जर करता नाही आला तर तुम्हाला त्याच्यानंतर सलग पाच अमावस्या कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. असे केल्यास तुमचा कितीही जुना आणि कितीही वर्षानुवर्ष असलेला पितृदोष असेल तर तो दूर होणार. जर तुमच्या कुंडलीत शनीची साडेसाती तुम्हाला असेल किंवा राहू आणि केतूचा प्रभाव जास्त असेल तर दर शनिवारी कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. दही भात खाऊ घालणे शक्य नाही झाल्यास तुम्हाला एक बिस्किटचा पुडा तरी कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे शनी आणि राहू केतूचा प्रभाव कमी होतो. जर तुमच्याकडून उद्याच्या दिवशी काहीच खाऊ घालणं नाही झाले, म्हणजे भाकरी किंवा पोळी किंवा दही भात जर खाऊ घालणे शक्य नाही झाल्यास तुम्हाला जिथे कुठे कुत्रा दिसेल तिथे तुम्हाला त्याला बिस्किट किंवा ब्रेड किंवा अजून काही जे असेल अन्नपदार्थ ते त्याला खाऊ घालायचे आहेत. या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. एक पटीने दान केल्यास अनेक पटीने तुम्हाला त्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि तुम्हाला त्या वस्तू अनेक पटीने मिळत असतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी गरजूंना दान अवश्य करावे.
अशा प्रकारे साधा आणि सोपा पण खूप प्रभावी असा उपाय आपल्याला उद्या अक्षय तृतीयाला करायचा आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.